गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशनजवळील किन्हळे येथील आवारे आयुर्वेदिक निसर्ग उपचार केंद्र येथे हातापायाला मुंग्या येणे, पाठ, गुडघे, सांधे, कमरेचा बॉल जाणे यासह विविध आजारावर शिवकालीन उपचार थेरपीमुळे रुग्णांना आराम मिळत असल्याने नुसते छत्रपती संभाजीनगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या केंद्रात मोठ्या प्रमाणावर उपचार घेऊन आराम अनुभवत आहेत, अशी माहिती या केंद्राचे संचालक नंदलाल आवारे यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
बाबा नमस्कार, तुम्ही कुठले आहात?
नमस्कार. मी अं, केसापूर, तालुका कन्नड.
मग तुम्ही या ठिकाणी आलात तर काय तुम्हाला पहिले काय त्रास व्हायचा?
पहिले म्हणजे इतकं वात यायचा हातापायाला आणि उठायला बी खूप त्रास व्हायचा. पाठ आणि ती इतकी दुखायची का असं कधी कधी रडा वाटत होती. पण आता पंधरा दिवसामध्ये वात अजिबात येत नाही आणि जवळजवळ पंचवीस टक्के फरक पडला मला.
या ठिकाणी इथे यायच्या आधी या ठिकाणी तर याच्या आधी कुठल्या दवाखान्यात गेले तुम्ही?
औरंगाबादचे पूर्ण दवाखाने पाहिलो, पुलतांबा गेलो, म्हणजे जिडे जिडे सांगितलं असेल तिथे तिथे जवळजवळ शंभर सव्वाशे दवाखाने पाहिले असेल मी.
त्या ठिकाणी काय उपचाराला फरक पडला?
नाही, फरक काहीतरी असं नॉर्मल पडत, पण इडे मला म्हणजे दहा वर्षाचा आता फरक पडला इडे.
या अ, आव- अ, उपचार केंद्राची तुम्हाला माहिती कोणी दिली होती?
माहिती या याच्यावर मोबाईलवर आलती, तर मग ते पाहिलं मला, म्हणजे इतकं जवळ म्हणल्यावर चला पाहू काही होत नाही. पण ते पहिल्या चक्रात मला फरक पडून गेला नाही.
आता कसं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
आता तर एकदम चांगलं वाटतं ना.
आता तुमच्यासारखे आजार ज्या लोकांना असेल त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्याला एवढंच सांगाल का तुम्ही इकडे तिकडे काही जर भटकू नका बाबा, इकडे या आणि क्लिअर व्हा. तुम्हाला काही जरी असलं तर इकडे तुमचं सगळं नीट होऊन जाईल.
तुम्हाला काय त्रास व्हायचा नेमका?
मला त्रास तर इतका होता की तुम्हाला काय, मला उठता येत नव्हतं, काल धरून उठा लागत होतं. संडास साफ नव्हती होत, आता संडास तीन वेळेस होती साफ, पोट साफ होतं, म्हणजे शरीर एकदम ओके. नाही, चेहऱ्यावर नैराश्य होते खूप. आता म्हणजे एकदम चांगलं वाटू राहिलं.
तुमचं नाव आणि कुठून आलात आणि तुम्हाला काय त्रास होतो या या इथे यायच्या आधी आणि आता कसं वाटतं याचं जर सांगा.
मी एस के मोकळे, आडगाव सरक, तालुका जिल्हा संभाजीनगर.
काही औषध गोळ्या द्यायच्या.
यापूर्वी माझा बॉल गेलेला, अचानक पडलो आणि बॉल गेला. मी कुठं एका कोलते सा डॉक्टर कोलते साहेबांकडे दाखवण्याचा प्रयत्न केला. ते सांगितले की माझा मुलगा, मुलांचे आणि त्यांचे संबंध चांगले असल्यामुळं तुमचं तीस पस्तीस हजारामध्ये ऑपरेशन करून टाकतो. परंतु काही लोकांनी मला यांचा पत्ता दिला, आवारे साहेबांचा. म्हटलं चला तिथं जाऊन पाहू. मी ॲक्च्युअल मी मला चालता येत नव्हतं. माझा मुलगा होता एक पैलवान म्हणून, आणि त्याने मला असं मुलासारखं घेऊन आला आणि इथं आल्याच्यानंतर दोन चार वेळेस मला दोन चार वेळेस माझं वाकरवर चालू लागलो, नंतर काठीवरही चालतो.
घेतलं पण नाही, मी पहिलंच घेतलं.
आता आता मग जसं अंदाजे मी एक किलोमीटर सहज चालू शकतो वाकरवर.
तुम्हाला जे बॉलचं ऑपरेशन सांगितलं होतं ते केलं का मग तुम्ही?
नाही केलं, नाही नाही.
नाही केलं.
काही बाटली बिटली आहे
इथं अं, किती दिवसानंतर तुम्हाला फरक पडला?
मला अगदी तिसऱ्या हप्त्यामध्येच.
आता काही त्रास जाणवत नाही का?
नाही जाणवत नाही, काहीच नाही, मुळीच त्रास नाही.
आता तुमच्यासारखा ज्याला आजार असेल समजा, त्या माणसाला तुम्ही काय सांगाल?
मी माझ्यामुळं कमीत कमी वीस पंचवीस लोक इथं आलेले साहेब. मी तेच सांगतो की आवारे साहेबांकडे जा. मी त्यांच्याकडे माझा माझ्याकडे त्यांचा पत्तासुद्धा लिहून घेतलेला आहे. आता तर माझ्याकडे कार्ड मिळालेलं आहे, पॉम्पलेट मिळाला.
ना, माहीत आहे मॅडम.
आता लोकांना मार्गदर्शन करू आणखी जावं. माझ्या घरातील म्हणजे नातेवाईकामधून चार पाच लोकांना खूप फायदा झाला. म्हणजे दहा पंधरा वर्षापासून साहेबांनी जसं सांगितलं, जीवन जात नव्हतं त्या मुलीचं म्हणजे आमच्या सालीचाच आधार नष्ट झाला, साडूचाही झाला. त्याच्यानंतर जे नातेवाईक आले त्यांना चांगलं वाटलं. पण माझं आता वय झाल्यामुळं वयानुसार मला थोडेफार त्रास होणारच, पण मला त्रास तर होत नाही. परंतु चालायला असं मी जर ठरवलं की तरुणपणासारखं चालता यावं असं होऊ शकत नाही. पण समाधान याच्यातच मानतो की मी आता ऐंशी वर्षाचं आहे वय माझं, आणि त्यानुसार काठीवर का होईना आवारे साहेबाच्या कृपेने चालतो.
बरं.
पुष्कळ झालं. हा एक देवाच्या रूपाला आम्हाला भेटले ते. हा माणसातच देव असतो, आम्ही माणसातच देव त्यांना पाहिला. नाव त्यांचं आवारे, पण ते आवारा वगैरे काही दिसत नाही.